केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले यांच्या हस्ते मिरज तालुक्यातील बेडग येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावानं उभा करण्यात आलेल्या स्वागत कमानीचं लोकार्पण करण्यात आले. यावेळी बेडग गावातील ग्रामस्थ आणि समस्त आंबेडकरी समाज मोठ्या संख्येनं उपस्थित होता. आपण सर्वजण आहोत समान, म्हणूनच बेडगमध्ये उभी राहिली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची कमान. बेडगमधल्या लोकांनी लॉंग मार्च काढून केली होती कमाल, म्हणूनच आज उभी राहिली आहे इथं कमान. जय भीमवाल्यांच्या पोटामध्ये पेटली होती आग, पण आज मला दिसतोय दिपून गेलेला हा सर्व भाग. या चार ओळी म्हणत केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी समस्त आंबेडकरी समाज तसेच सरपंच आणि ग्रामस्थांचे आभार मानले. तसेच बेडगमधील सर्व वाद संपुष्टात आले असून दोन्ही समाज एकत्र आले आहेत. समाजाचा आणि गावचा विकास करण्यासाठी गावकऱ्यांच्या एकीचा निर्णय योग्य आहे, असं मत सा केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांनी व्यक्त केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावर आधारित देश आपल्याला निर्माण करायचा आहे. सर्व जाती जमाती, सर्व धर्मातील लोकांना एकत्र करून देशाचा विकास करायचा आहे, असं सांगून केंद्रीय मंत्री रामदास आठवले पुढे म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाच्या कमानीसाठी आपण संघर्ष उभा केला, तो यशस्वी झाला. पण यापुढे तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी बेडग गावामध्ये छोटे मोठे उद्योग उभा करा. कोणतीही अडचण असल्यास माझ्याशी संपर्क करा, असं आवाहनही केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी यावेळी केले. आरपीआय आठवले पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अशोक बापू गायकवाड, उपाध्यक्ष नाना वाघमारे, युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, मिरज तालुका अध्यक्ष अरविंद कांबळे, बेडगचे सरपंच उमेश पाटील, बापू दत्तू बुरशे, विष्णू पाटील, कलगोंडा पडसलगे, राजू नागरगोजे सर, संभाजी नागरगोजे, राकेश बबन कांबळे, रमेश सुब्राव कांबळे, देवदास कांबळे, अमर कांबळे, सुखदेव कांबळे, विकास विनय कांबळे, शिवाजी सावकार कांबळे, संजय कांबळे, राजू गुलाब कांबळे, विकास राजू कांबळे यांच्यासहित ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
बेडगमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाच्या कमानीवरून काय वाद होता आणि तो वाद आता मिटल्यानंतर या ठिकाणी गावकऱ्यांच्या सहकार्याने, ग्रामपंचायतीच्या सहकार्याने या ठिकाणी जो आमचा दलित बौद्ध समाज आहे आणि गावकरी आहे त्यांच्यामध्ये एकमत झालं आणि आता एकमताने बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची तेवीस फुटाची कमान आहे ती कमान या ठिकाणी उभी राहिलेली आहे. आणि सुखदेव कांबळे यांनी सांगितलेलं आहे ते जाहीरपणे की गावकऱ्यांमध्ये आमच्यामध्ये कसलाही वाद नाही आणि अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा कमानीचा जो विषय आहे तो सुटलेला आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची एवढी भव्य कमान जी आहे ती या ठिकाणी माझ्या हस्ते त्याचं उद्घाटन झालेलं आहे, याचा मला आनंद आहे आणि त्यासाठी आज मी बेडगमध्ये आलो होतो.
आज बेडग गावामध्ये विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वागत कमानीचा लोकार्पण सोहळा माननीय रामदासजी आठवले साहेब, सामाजिक न्यायमंत्री, भारत सरकार यांच्या हस्ते आणि अशोक बापू गायकवाड, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष आर पी I Athawale गट यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम अतिशय आनंदाने उत्साहवर्धक वातावरणामध्ये पार पडला. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणारे या बेडगावचे माझे भीमसैनिक यांनी कुठल्याही प्रकारची झोप न घेता हा कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पाडलेला आहे. गावामध्ये तसं बघितलं तर या वातावरणामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण एक गावामध्ये निर्माण झालेलं आहे. या गावामध्ये वावरत असताना पूर्वीचे जे काय हेवेदावे होते, वादविवाद होते, या कार्यक्रमामुळं पूर्णपणे संपुष्टात आलेले आहे आणि अतिशय चांगल्या वातावरणामध्ये हे गाव आता सध्या नांदत आहे.
आम्ही सगळेजण आहोत समान, आम्ही सर्वजण आहोत समान, म्हणूनच बेडगमध्ये उभे राहिलेले बाबासाहेबांच्या नावाची लॉंग मार्च काढून बेडकरांनी केली होती फारच मोठी धमाल. लॉंग मार्च काढून बेगड बेडकरांनी केली होती फारच मोठी धमाल, म्हणूनच आज मी बघतो या ठिकाणी मोठी धमाल. बेडकरांच्या पोटामध्ये, जयभीमवाल्यांच्या पोटामध्ये पेटली होती आग, पण आज मला दिसतो निघून गेलेला आहे सगळा राग.